नागपूर शहरातील महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून हातगाड्यांवर करण्यात आलेल्या कारवाईच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाच्या वतीने आज नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येत आहे. सत्तापक्षातील काँग्रेस नेते संजय महाकाळकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आला असून, हातगाडीधारक व लघु व्यावसायिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने अलीकडच्या काळात शहरातील विविध भागांमध्ये हातगाड्यांवर कारवाई करत जप्ती व हटवण्याची मोहीम राबवली. मात्र या कारवाईमुळे रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला असून गरीब व मध्यमवर्गीय हातगाडी व्यावसायिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात येत आहे. नियोजनशून्य कारवाई थांबवून व्यावसायिकांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, अशी प्रमुख मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अतिरिक्त पोलीस फौज, वाहतूक नियंत्रण आणि सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मोर्चात मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हातगाडी व्यावसायिक सहभागी होण्याची शक्यता आहे. या आंदोलनामुळे महापालिकेच्या कारवाईबाबत पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापले असून प्रशासन आणि आंदोलकांमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसकडून हातगाडीधारकांच्या प्रश्नांवर ठोस निर्णय होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशाराही देण्यात आला आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।